नमस्कार, सातारा 7 स्टार न्यूज चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. कोरेगावात लोकशाही दिन उपक्रमास गैरहजर राहणाऱ्या खाते प्रमुखांना नोटीस बजावण्याचा तहसीलदारांचा आदेश. सर्वसामान्य जनतेचे प्रलंबित प्रश्न तालुका स्तरावरच सुटावेत यासाठी राज्य शासनाच्या वतीने हाती घेण्यात आलेल्या लोकशाही दिन उपक्रमाकडे पाठ फिरवणाऱ्या प्रशासकीय खाते प्रमुखांवर कारवाई का करू नये अशी नोटीस बजावण्याचा निर्णय तहसीलदार डॉक्टर संगमेश कोरडे यांनी घेतला आहे. तसे निर्देश त्यांना दिले आहेत. दर महिन्याच्या तिसऱ्या सोमवारी कोरेगाव तहसीलदार कार्यालयात लोकशाही दिन उपक्रम राबविला जातो. त्याप्रमाणे सोमवारी सकाळी 11 वाजता नवीन मध्यवर्ती प्रशासकीय इमारतीतील तहसीलदारांच्या दालनात या उपक्रमास सुरुवात झाली. तक्रारदारांनी रीतसर तक्रारी दाखल केल्या, मात्र अनेक विभागांचे अधिकारी आणि खाते प्रमुख गैरहजर असल्याचे तक्रारदारांनी निदर्शनास आणून दिले. त्याचबरोबर सामाजिक कार्यकर्त्यांनी देखील प्रशासकीय अधिकाऱ्यांचे वर्तन अयोग्य असल्याचे नमूद केले. त्यानंतर तहसीलदार डॉक्टर कोरडे यांनी तात्काळ प्रशासकीय खाते प्रमुखांना नोटीस करण्याचे आदेश फौजदारी शाखेच्या महसूल सहाय्यकांना दिले. लोकशाही दिन उपक्रमासाठी राज्य शासनाच्या खाते प्रमुखांनी उपस्थित राहावे असे शासनाचे निर्देश आहेत. मात्र अनेक अधिकारी आपले प्रतिनिधी पाठवून जबाबदारी झटकून टाकत असताना कोरेगावात दिसत आहे. सर्वसामान्य जनतेला न्याय देण्यासाठी हे चित्र बदलण्याची नितांत गरज निर्माण झाली असल्याचे सामाजिक कार्यकर्ते दत्तात्रय सुतार यांनी यावेळी सांगितले.
पाठवा मी यांना थांबून घेतो मी अर्जदारांना. दोन विषय आहेत त्यांचे, एक तो डेंग्यूशी रिलेटेड आहे आणि एक पाण्याच्या टाकीचा विषय आहे, गेस्ट हाऊसच्या बॅक साईडचा विषय आहे.
माझं नाव सांगितलं.
हे बघ, किती मोठा नमुना आहे बघा त्यांचं. लोकशाही दिन आपल्या सहाव्या महिन्यातला, आपल्या विधानसभेच्या आधीचा.
दाखवून झालं.
तर ठीक आहे, पाठवा कोणाला तरी.